Watch tower calling Morli range office. Watch tower calling Morli range office.
Morli range office reply.
Junona साईडला धूर दिसून राहिला, पण धुवा निघत आहे तिथून. तुम्ही फायर वॉचर पाठवा. ठीक आहे, ओके, ओव्हर.
भीषण वणव्याच्या दाहक ज्वालांशी दोन हात करण्याची या वनरक्षकांची ही पहिलीच वेळ नाही. Chandrapur जवळ असलेल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पासारख्या अतिउष्ण ठिकाणी उन्हाळ्यामध्ये तापमान सहजपणे पंचेचाळीस ते सेहेचाळीस अंशापर्यंत जातं. अशावेळी जंगलात आग लागण्याची दाट शक्यता असते. आग विझवणं आणि त्यानं होणारं नुकसान थांबवणं हे खूप आव्हानात्मक ठरू शकतं. अशी संकटं टाळण्यासाठी त्यांचं टीमवर्क आणि सततची जागरूकता यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. वनविभाग अशा विध्वंसक परिस्थितीचा सामना करण्यासाठी सातत्याने अशा विशेष मोहिमा राबवत असतो. जंगलात लागणाऱ्या आगी रोखण्यासाठी वनविभाग नेहमीच तत्पर असतो. त्याकरता ते कोर आणि बफर क्षेत्रात जाळ रेषांचं विस्तीर्ण जाळं म्हणजेच फायर लाईन्सचं निर्माण करतात. या व्यतिरिक्त ही परिस्थिती टाळण्यासाठी अशावेळी वनविभाग सातशे ते आठशे स्थानिक लोकांचं अतिरिक्त बळ फायर प्रोटेक्शन कॅम्पच्या स्वरूपामध्ये लावतं. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या विस्तीर्ण भूमीत पर्यावरण संतुलन बिघडण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या अनेक बाबींवर वनरक्षकांची अतिशय दक्ष अशी टीम अविरत काम करत असते. Chandrapur जिल्ह्यामध्ये नेहमी भेडसावणाऱ्या समस्या म्हणजे मानव आणि वन्यजीव यांच्यामधला संघर्ष. वन्यजीव जेव्हा मानव वस्तीजवळ भरकटतात तेव्हा ते शेती आणि पाळीव प्राण्यांचं नुकसान करतात आणि कधीकधी तर जीवितहानी सुद्धा करतात. मानव आणि वन्यजीव यांच्यामधला संघर्ष कमी करण्यासाठी वनविभागाने बरीच पावलं उचललेली आहेत.
जंगलाजवळच्या चाळीस संघर्षप्रवण गावांमध्ये स्थानिक युवकांच्या मदतीने प्राथमिक बचाव दल किंवा पी आर टी टीमचं गठन केलेलं आहे. ही टीम मानव आणि प्राण्यांमधला संघर्ष कमी करण्यात मदत करते. ते लोकांना वन्य प्राण्यांपासून दूर ठेवतात आणि प्राण्यांना जंगलाकडे पुनर्निर्देशित करतात. तसंच वनविभागाकडून गावांमध्ये एल पी जी सिलेंडर आणि कचरा बंबाचं वाटप केल्याने लोकांचं इंधनासाठीचं जंगलावरचं अवलंबित्व कमी झालेलं आहे. या व्यतिरिक्त मानव आणि वन्यजीवमधला संघर्ष हाताळण्यासाठी वनविभाग अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा देखील वापर करत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स युक्त कॅमेरांचा वापर, दिवसा आणि रात्री थर्मल ड्रोन्स या उपकरणांच्या मदतीने वाघ, अस्वल आणि बिबट्यांचं अचूक मूल्यमापन होतं आणि जंगलावर तीक्ष्ण नजर ठेवण्यात येते, ज्यामुळे हा संघर्ष कमी होण्यास मदत होते. या जंगलातील वनसंपत्ती आणि इथला अधिवास टिकवण्यासाठी वनविभागामार्फत मोठ्या प्रमाणात वनसंरक्षण, वन्य प्राण्यांची गणना, त्यांचं सातत्याने निरीक्षण, अधिवास व्यवस्थापन आणि संशोधन यामध्ये भरीव काम केलं जातं.
सध्या कॅमेरा ट्रॅपिंग सुरू आहे tadoba Andhari tiger रिझर्व्हमध्ये. जवळपास बाराशे पन्नास कॅमेरे दोन टप्प्यांमध्ये विभागून लावले जातात. कुठल्या कॅमेऱ्यांमध्ये कुठल्या कुठल्या स्पीशीज आल्या आहेत ते काम सुरू करू. त्याच्यानंतर वाघांचे फोटो त्या कॅमेऱ्यांमध्ये आलेले आहेत, ह्या सगळ्यांची जी गणना असेल, जे ॲनालिसिस असेल ते सुरू होईल.
एखादा तृणभक्षी दिसला म्हणजे एकूण किती दिसले, त्यापैकी पिल्ले किती आहे त्याची वेगळी नोंद राहते. त्याच्यात किती अंतरावर दिसला, किती कोणत्या डिग्रीनं म्हणजे कोणत्या डिग्रीवर दिसला ट्रान्झिट लाईनचा, त्याचं अंतर आपण घ्यायचं राहिलं तर रेंज फाइंडर म्हणून आपल्याला दिलेलं आहे, त्याच्यानं आपण पाहतो. एवढ्या नोंद करून मग त्याला हे सेव्ह करून पुन्हा समोर चालत जातो.
नेहमीच्या गस्त आणि निरीक्षणादरम्यान अनेकदा जंगलात जखमी किंवा संकटांमध्ये भरकटलेले प्राणी आढळून येतात. अशा प्राण्यांना रॅपिड Rescue टीमच्या मदतीने तातडीने Chandrapur इथल्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर किंवा तात्पुरत्या निवारा आणि उपचार केंद्रात हलवलं जातं. इथे त्यांच्यावर आवश्यक ते उपचार करून त्यांना पुन्हा जंगलात सोडलं जातं. अशा रीतीने त्या प्राण्यांना जगण्याची आणखीन एक संधीच उपलब्ध होते.
या ट्रीटमेंट सेंटरमध्ये आजपर्यंत ह्या सर्व animals ला जे काही इंज्युअर्ड असतील किंवा काही अपघातग्रस्त झालेले असतील, जे काही ऑर्फन असतील, असे animals ला आम्ही इथे आणतो. त्यांचं विशेष उपचार आणि काळजी घेऊन त्यांना परत नैसर्गिक अधिवासात जर सोडणं शक्य झालं तर तिकडे सोडतो, अदरवाईज त्यांना आम्ही गोरेवाडा येथे मोठ्या झूमध्ये स्थलांतर करत असतो.
हा मानव वन्यजीव संघर्ष सोडवण्यासाठी आम्हाला एखाद्या ॲनिमलला कॅप्चर करणं मस्ट असते. आजपर्यंत आमच्या आर आर टीद्वारे एक्कावन्न Tiger, फ्री रेंजिंग Tiger आम्ही जिवंतपणे कॅप्चर केलेले आहेत केमिकली केमिकल Rescue करून. Leopard around sixty eight seventy leopards आमचे झालेले आहेत. स्लॉथ बिअर जवळपास फोर्टी फाईव्हच्या आसपास झालेले आहेत. इव्हन एलिफंटसुद्धा आम्ही दहा एलिफंट्स केलेले आहेत.
या वनांची, इथल्या अधिवासाची समृद्धी ही प्रामुख्याने इथल्या स्थानिक रहिवाशांच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे. हे रहिवासी इथल्या वनसंवर्धन आणि अधिवास सुरक्षेचा आधारस्तंभ आहेत. ते इथल्या विविध उपक्रमात सहभागी होऊन उदरनिर्वाह करतात आणि हेच त्यांच्या शाश्वत उत्पन्नाचंही साधन बनलेलं आहे.
We have uh, introduced the scheme which is called as Community Nature Conservancy, which is C N C. The basic goal of this scheme is rewilding. So agricultural lands can be given on lease to third parties on a, uh, five yearly basis, and third party will pay the local people the compensation for not taking up crops.
माझी शेत जमीन मौजा कोंडेगाव, मुदुली, टेकाडी या तीनही विभागात आहे. दोन वर्षाच्या अगोदर दरमहा पाच हजार रुपये एकरीप्रमाणे दिली. त्याच्यात forest डिपार्टमेंटनं येथे मचान आणि टेंट उभारायला परवानगीसुद्धा दिली आणि त्याच्यामुळे आमच्या गावातले चार मजुरही जगू शकते, आम्ही जगू शकतो आणि जंगलातही सुरक्षित होईल.
या जंगलांच्या मध्यभागी मानवी हस्तक्षेपापासून दूर असलेले गाभा म्हणजे कोर क्षेत्र आहे. त्या परिसरात मानवी अस्तित्वासाठी वन विभागाने अतिशय कडक निर्बंध घातलेले आहेत. कोर क्षेत्रातल्या गावांचं उत्तमोत्तम अशी पक्की घरं आणि सुविधा देऊन कोर क्षेत्राबाहेर पुनर्वसन केलेलं आहे.
कोर एरियामध्ये बेसिकली आपण इनव्हायलेट एरिया करण्याच्या दृष्टीने जे काही पावलं उचलायची आहेत ते आपण त्याच्यामध्ये करत असतो. महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जी काही गावं आतमध्ये आहेत त्या गावांचं पुनर्वसन करणं बाहेर, ज्या लोकांची इच्छा असते त्यांना बाहेर स्थलांतरित व्हायचं आहे त्यांना आपण मदत करतो. त्यासाठी शासनाचं धोरण आहे.
इकडे आल्यानंतर प्रत्येकाला पाच एकर शेती मिळाली आणि दोन हजार स्क्वेअर फूट प्लाट मकान बांधण्याकरता आणि पावणे चार लाख पैसे रक्कम प्रत्येकाच्या शेतामध्ये बोर मारून दिले. शेतीची मजगी करण्याकरता सुद्धा पैसे दिले. शाळा, ग्रामपंचायत सगळं काही मकान बांधून दिलेले आहे.
स्थानिक समुदायाला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी वन विभागाने नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन सोबत भागीदारी करून मोठ्या प्रमाणावर कौशल्य विकास उपक्रम सुरू केलेला आहे. हा कार्यक्रम स्थानिक समुदायांना कौशल्य प्रदान करतो आणि विविध एजन्सीद्वारे रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो. यासोबतच महिला सक्षमीकरण प्रोत्साहनांतर्गत स्थानिक महिलांना forest गाईड, हस्तकला यासारख्या अनेक कामांसाठी प्रशिक्षण दिलं जातं.
वनविभागाने झिरो वेस्ट ताडोबा प्रकल्पात प्लास्टिकवर पूर्णपणे बंदी घालून एक धाडसी पाऊल उचललेलं आहे. मोहर्ली गावातील कायापालट हे एक याचं ज्वलंत उदाहरण आहे, जिथे घरं आणि दुकानातून कचरा गोळा केला जातो. संकलित कचऱ्याचं नंतर सेंद्रिय कंपोस्टमध्ये रूपांतर केलं जातं आणि स्थानिक गावांना सेंद्रिय शेतीसाठी ते उपलब्ध करून दिलं जातं. इथल्या वनपर्यटनाचा, वनसंरक्षण आणि स्थानिक आदिवासींचं उंचावलेलं राहणीमान यात सिंहाचा वाटा आहे. हा वनपर्यटनाचा पर्याय इथल्या आदिवासींच्या जीवनासाठी संजीवनी ठरला आहे. याद्वारे शाश्वत आणि स्थिर उत्पन्नाचा पर्याय उपलब्ध होत असल्याने त्यांचा यामध्ये सहभाग वाढत आहे. वनविभागाने जंगल सफारींव्यतिरिक्त इथे येणाऱ्या पर्यटकांसाठी अनेक आकर्षण केंद्र आणि सुविधा तयार केल्या आहेत.
So in buffer areas, we have around fifteen gates, and we have morning, afternoon and evening safaris, which are continuously giving employment to local people as they are working as drivers and guides. We have a lot of activities like we have boating, kayaking, we have two tents in Agarzari and Vadnapur, which are completely run by locals. We have a butterfly garden and adventure park also.
वनविभाग आणि लोकसहभागाच्या एकत्रित प्रयत्नांनी जंगलातील वृक्षसंपदा, वन्यजीवांचं संरक्षण आणि संवर्धन उत्तम प्रकारे घडून आलेलं आहे. या सगळ्याचं सर्वात मोठं यश म्हणजे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघांच्या संख्येत झालेली वाढ. या सगळ्या प्रयत्नातून परिणामकारक वनसंवर्धन आणि स्थानिक रहिवाशांच्या जीवनशैलीत झालेली लक्षणीय सुधारणा ही दोन समतोल विकासाची लक्षणं ठळकपणे जाणवतात.
व्याघ्र प्रकल्पामध्ये काम करणे हे फार आव्हानात्मक काम असतं. आज आमच्याकडे जी चमू आहे ते आमचे Vanrakshak असतील, वनपाल असतील, वनपरिक्षेत्र अधिकारी असतील किंवा रोजंदारीवरती काम करणारे आमच्या जे काही संरक्षण कुटी आहेत त्याच्यामध्ये काम करणारे मजूर असतील, अग्निसंरक्षणाची कामं करणारी रोजंदारी मजूर असतील, आमचे टुरिझम जे गेट्स आहेत ते मॅनेज करणारे लोकं असतील, ह्या सर्वांचं काम अतिशय आव्हानात्मक आहे. ज्या प्रकारची वाघांची जी घनता आहे ती आपल्या ताडोबामध्ये आहे, त्या अशा परिस्थितीमध्ये पायी फिरणेसुद्धा अतिशय कठीण आणि जोखमीचे आहे. अशा या कठीण परिस्थितीमध्ये ऊन असो, पाऊस असो, हिवाळा असो, अशा सर्व परिस्थितीमध्ये आमची चमू त्याच्यामध्ये काम करत आहे. जे काही आमची टीम काम करत आहे त्याचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे सगळं करत असताना तर ते सुद्धा बाजूला करून हसत हसत हे सगळं काम ते करत असतात.
प्रतिकूल परिस्थितीत अनेक आव्हानं आणि समस्यांचा सामना करून वनसंरक्षण आणि प्राणी संवर्धनात वन विभागाने अभूतपूर्व यश संपादन केलं आहे. या वनांचा आनंद घेताना आपण या जंगल कथेच्या मूकनायकांच्या परिश्रमांना आणि समर्पण भावनेला सलाम करायला हवा.